नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं Kitchen with Ajinkya या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आता आलो होतो माझ्या मामाच्या गावाला. तर मामाच्या गावाला आलो होतो तर तिथे आता आमचं पोपटीचं बेत ठरलेलं आहे. तर आपण विचारूया आपल्या मामाला का त्यांच्याकडे कशा प्रकारे पोपटी बनवली जाते.
हे आमच्या कोकणामध्ये बिलावली गाव आहे, वाडा तालुका, पालघर जिल्ह्यात. तर आता हे सर्व आमचे भाची मंडळी बसलेले आणि ह्या एका डब्यामध्ये त्याच्यात आम्ही तुरीच्या शेंगा, अंडी, चिकन, पुन्हा त्याच्यात वाळाच्या शेंगा आणि केलूची पानं ही सर्व लावून व्यवस्थित त्याच्यात ठेवलेले आहेत. हा डब्बा जो आहे आता त्याच्यामध्ये ते सर्व भरून त्याला आता आम्ही ही अंगार लावलेली आहे आणि वरून त्याला एक लेप दिलेला आहे. तर थोड्याच वेळामध्ये एक अतिशय चांगल्या अशा आपली पोपटी, याला पोपटी बोलतात, ती बनणार आहे.
Okay okay. तर सुरुवातीला मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, एक पत्र्याचा छोटासा एक डबा घ्यायचा आहे. म्हणजेच माझ्याकडे डब्बा हे नव्हतं, माझ्याकडे मटकं नव्हतं, तर आम्ही डब्बाच घेतलेला आहे. तर त्या डब्यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, मस्त आपल्याला केळणीची पानं टाकायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला तुरीच्या शिंगा त्या पूर्ण त्याच्यावरती आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्या शिंगा टाकून झाल्याच्या नंतर ना त्याच्यावरती ना आपल्याला मिक्स शिंगा कोणत्या टाकायच्या आहेत, आपल्याला वालाच्या शिंगा मिक्समध्ये टाकायच्या आहेत मित्रांनो. आणि त्याच्यावरती आपल्याला चवीनुसार ना सॉल्ट टाकायचं आहे वरून, ठीक आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती आपल्याला परत केळणीचे पानं ॲड करायची आहेत. म्हणजे कसं आपण ना पूर्ण त्याला लेअर देऊ चारी बाजूनी, तर कसं ते पूर्ण चांगल्या पद्धतीने शिजलं जातं ते ना, ते कसं खायला पण एकदम छान लागतं आणि मस्त लागतं. तर मित्रांनो तुम्ही बघतच आहात का आपण कसे त्यावरती आपण टाकत आहोत वालाच्या शेंगा मित्रांनो. तर आता मित्रांनो तुम्ही बघतच आहात किती चांगल्या पद्धतीने आम्ही केळणीची पानं वरून ॲड करत आहोत. आणि खास माझे मामा स्वतः त्याच्यावर केळणीचे पाने ॲड करत आहेत. आणि त्यांची ही रेसिपी म्हणजे आम्ही कधी मामाच्या गावाला आलो ना तर मामा हमखास, आमचे मोठे मामा आहेत ना, हमखास या गोष्टी करतातच. आणि एक कसं आहे, नाते गोती व्यवस्थित राहणे किंवा या गोष्टी या गोष्टींची मामा खूप काळजी घेतात आणि त्याचनुसार मग मामा या अशा रेसिपी बनवतात आणि मग आम्हाला या अशा रेसिपींसाठी मामा बोलवतात की यार चला या आपले एकत्र येऊया, पोपटी वगैरे करूया, असं बेत आमचं चालतं मस्त. त्यानंतर काय करायचं, मस्त चिकन आहे ते पोपटीमध्ये टाकण्यासाठी मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. त्यावरती हळदी पावडर, त्यानंतर आपल्याला थोडंसं चवीनुसार सॉल्ट झालं, लाल तिखट वगैरे झालं, ते मस्त असं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून झाल्याच्या नंतर ते पूर्ण असं चारी बाजून मस्त त्याला असं मस्त असं ऑइल वगैरे, त्यानंतर जिंजर गार्लिकची थोडीशी पेस्ट वगैरे असं टाकून मस्त असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स तर तुम्ही बघत आहात मित्रांनो, मी माझ्या स्वतः हाताने करतोय. आणि त्यामध्ये ना थोडंसं ना मित्रांनो लाल तिखट आहे ना थोडंसं कम पडलं होतं, तर मी परत त्यामध्ये ॲड करतोय. तर त्याच्यानंतर तुम्ही बघतच आहात मित्रांनो की आपण जो पोपटीसाठी जो आपण पूर्ण बनवलेला जो डब्बा होता त्यामध्ये आपण आता अंडे ॲड केली. त्यानंतर केळणीचे पाने टाकून त्यावरती आपण चिकन ॲड करतोय मित्रांनो. बघतच आहात तुम्ही की किती चांगल्या पद्धतीने ते पूर्ण की चिकनला ते सगळं माल मटेरियल वगैरे व्यवस्थित मी लावून घेतलं होतं. त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती एक केळणीचं पान ठेवूया आणि केळणीचं पान ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती वालाची शेंगा ॲड करा मस्त. आणि त्यानंतर त्याच्यावरती थोड्याशा तुरीच्या शेंगा ॲड करा, म्हणजे कसं दोन्ही मी दोन्ही असं मिक्स वगैरे झालं पाहिजे. त्यानंतर परत थोडीशी अंडी वगैरे त्यावरती ॲड करा. तर अंडी मी त्यामध्ये वीस पंचवीस अंडी तर घेतलीच आहेत त्यामध्ये टाकायला. तर त्यानंतर तुम्ही अंडी ॲड करू शकता अजून तुम्हाला हवे असतील तर. त्यावरती त्याच्यानंतर परत तुम्हाला केळणीचं पान ॲड करायचं आहे. म्हणजे कसं केळणीचं पान आपण ॲड करतो ना, त्यामध्ये काय होतं की ते पूर्ण व्यवस्थित शिजतं आणि तो फ्लेवर पण त्याला एक चांगला येतो आणि चांगला फ्लेवरसुद्धा येतो. आणि ते कसं करपत म्हणजे असं ते पूर्ण असं करपत नाही आहे, म्हणजे असं पूर्ण करपलं तर मग असं खायला वगैरे असं मस्त नाही लागत. पूर्ण भाजलं ना का ते बरंच नाही वागत वाटत आणि एक मग ती मजाच निघून जाते खाण्याची. नंतर आपण आता बघत आहात त्याच्यावरती आपण मस्त थोडं चवीनुसार आपण सॉल्ट मीठ वगैरे टाकत आहोत आणि परत वरतून आपण त्यावरती अंडी वगैरे ॲड करत आहोत आणि बघत आहात मित्रांनो. नंतर मित्रांनो आपण बघतच आहात की आपण त्याच्यावरती परत केळणीचं पॅन ॲड केलेलं आहे. केळणीचं पॅन आपण ॲड केलेलं आहे. त्याच्यावरती परत आपण त्याच्यावरती तुरीच्या शेंगा आणि मस्त वालाच्या शेंगा पूर्ण ॲड करत आहोत आणि बघत आहात त्याच्यावरती थोडंसं परत आपण मीठ टाकत आहोत. म्हणजे कसं आहे ते पूर्ण आपण लेअर कसे देतो बिर्याणीसाठी सेम तसंच असणार आहे. आपल्याला प्रत्येक एका लेअरवर आपल्याला केळणीचं पान ॲड करायचं आहे आणि त्याच्यावरती अंडी, त्याच्यानंतर आपल्याला तुरीची शेंगा झाल्या, वालाच्या शेंगा वगैरे झाल्या, ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहेत. मित्रांनो मी ॲड करणार होतो रताळे वगैरे, त्याच्यानंतर मके वगैरे, पण ते मला नाही मिळाले, तर मग आपण आता याच्यावरच काम चालवतोय. ठीक आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण बघतच आहात त्याच्यावरतून मी परत केळणीची पानं लावलेली आहेत. केळणीची पानं लावून झाल्याच्या नंतर मित्रांनो आता आपण त्याच्यावरती काय करायचं आहे, पूर्ण परत एकदा आपल्याला त्याच्यावरती ना चिकन ॲड करायचं आहे मित्रांनो. चिकन ॲड करून झाल्याच्या नंतर मित्रांनो पूर्ण ते चिकन चारी बाजूला असं एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणजे कसं असं खायला एकदम असं मस्त वाटलं पाहिजे आणि कसं जरा टेस्ट वगैरे कसं मस्त येईल त्याची. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघतच आहात वरून परत एकदा मी केळणीचं पान, म्हणजे माझ्या मामाने केळणीचं पान ॲड केलेलं आहे, मी नाही, माझ्या मामाने केळणीचं पान ॲड केलेलं आहे. तर त्याच्यावरती परत आपण तुरीच्या शेंगा झाल्या, वालाच्या शेंगा झाल्या, आपण त्या पूर्ण ॲड केलेल्या आहेत आणि त्या ॲड करून परत त्याच्यावरती आपण सॉल्ट वगैरे झालं आणि अंडी आपण त्यावरती ॲड केलेले आहेत मित्रांनो.
हा बस जा अंगल कर.
आणि बघत आहात मित्रांनो तुम्ही की अंडी तर जास्तच घेतली होती आम्ही आणि ती जास्त ॲड करतो कारण कशी आमची माणसं पण खूप आहेत ना, कशी आमची नातीगोती झाली ती आता कसे आम्ही सगळे वीस पंचवीस जण एकत्र आलेलो आहोत. तर वीस पंचवीस जण एकत्र आलो आहोत तर त्या अंडी तेवढी तर लागणारच आहेत मित्रांनो. आणि तुरीच्या शेंगा पण तेवढ्याच लागणार आहेत मित्रांनो. कमसे कम आम्ही तुरीच्या शेंगा दोन चार किलो त्यांच्या तुरीच्या शेंगाच आहेत त्यामध्ये.
बिलावली तालुका वाडा जिल्हा पालघर येथे आम्ही पोपटी बनवण्याचा कार्यक्रम आज सुरू केलेला आहे. त्यासाठी सर्व पाहुणे मंडळी आलेले आहे आणि यामध्ये आपण अंडी, तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, त्याचबरोबर चिकन असे सर्व त्याच्यामध्ये टाकून या डब्यामध्ये आता आपण पॅक करणार आहोत. आम्ही आज बिलावली तालुका वाडा जिल्हा पालघर येथे आहोत आणि सर्व पाहुणे आलेले आहेत. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज पोपटी बनवणार आहोत. ही पोपटी कोकणातला एक फेमस असा आयटम आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही अंडी, चिकन, केलीची पानं, त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा हे असे सर्व टाकून आता आम्ही त्याच्यावर हे केलीच्या पानांचा एक लेप देणार आहोत वरून. हा याच्यामुळं आम्ही देत आहोत का याच्यातला जो हवा आहे ती बाहेर जाता कामा नाही आणि आतल्या आत त्याला एक ऊब येईल. ऊब आल्याच्या नंतर ही आतमध्ये ते एकदम तयार झालेलं असतील. त्याच्यामध्ये चिकन एकदम हे त्या चिकनला आम्ही मीठ, मसाला, हळद, चवीपुरती तेल असं टाकलेलं आहे. आणि आता ही बुराडा दे, तो गावाकडचा जो बुराड्याचा जो पाला असतो ना, हा बुराड्याचा पाला आहे, हा सुद्धा आम्ही त्याला आता लेप म्हणून देणार आहोत. हे सगळं पॅकिंग याच्यात करावे लावलेलं आहे. हे बघा, हे एकदम असं पॅक केल्याच्या नंतर याच्यातून हवा बाहेर येणार नाही. आणि हे सगळे जे आता उपस्थित झालेले आहेत, इकडे आमचा देपिवलीवरून खास दादा जो आहे तो इथं उपस्थित झालेला आहे. हा बघा, आमचा दादा देपिवलीवरून आलेला आहे. हे आता आम्ही लॉक करत आहेत बघा. है याच्यासाठी आता आम्ही
अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघतच आहात मामाने किती चांगल्या पद्धतीने माहिती दिली आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघतच आहात की आपण आता ना तीन विट्या लावलेल्या आहेत आणि चारी बाजून आपण मस्त त्याला आग वगैरे लावत आहोत आणि पूर्ण ते ना भाजून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे बघत आहात तुम्ही की आता पूर्ण आपण आग लावलेली आहे आणि चारी बाजूनी ते पूर्ण शेकून घेऊ आणि मस्त ते पूर्ण भाजून घेऊ, कुक करून घेऊ. आणि कुक झाल्याच्या नंतर तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो पोपटीची टेस्ट कशी असते आणि कशी लागते ते तुम्हाला नक्कीच मित्रांनो माहीत आहे. ज्यांनी खाल्ले असेल त्याला तर माहीतच असेल आणि ज्यांनी नसेल खाल्लेले त्यांनी आमच्याकडे यावं, त्याला आम्ही त्या आमच्याकडून पोपटी बनवून खायला घालू.
काय पाहिजे तुला काय?
ही जी पोपटीला वरून आम्ही आग लावलेली आहे ना मित्रांनो, तर असं वाटतं की यार होळी चाललेली आहे आमच्याकडे आणि होळीचा एक आनंद घेत आहोत की होळीच्या वेळी पण असंच केलं जातं आणि मस्त छान वाटतं मित्रांनो. आणि बघत आहात मित्रांनो तुम्ही की किती चांगल्या पद्धतीने माझ्या मामाने आम्ही मिळून सर्वांनी मिळून पोपटी बनवत लावलेली आहे. आणि पोपटीवर आता हे माझा एक मामाचा लहान मुलगा आहे, त्याला बबू म्हणतात, तर त्याला या अशा गोष्टी आग वगैरे लावणे, पेटवणे या गोष्टी त्याला जाम आवडतात. तर बघा मित्रांनो कशी तो आग लावतो सगळीकडे. आणि त्याच्या जोडीला माझ्या मामांचा मुलगा पण आहे दुसरा. आणि बघत आहात मित्रांनो किती चांगल्या पद्धतीने पोपटी बनत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघतच आहात पूर्ण आमची फॅमिली पोपटीच्या साईडला बसलेली आहे आणि पोपटीचा आनंद घेत आहेत. त्यानंतर माझा छोटा भाऊ प्रशिक प्रशिकने पूर्ण ते याचं डब्बं, पोपटीचं डब्बं काढलं आहे आणि पोपटी एका चादरीवर, म्हणजे एक टेबल आहे, टेबलाच्या वरती चादरीवरती ती पोपटी पूर्ण टाकून घेतली आहे. आणि तुम्ही बघत आहात मित्रांनो किती छान पद्धतीने पोपटी शिजली आहे आणि बनली आहे. ना कुठे ती भाजली ना ना कुठे अशी करपलेली आहे, एकदम मस्त आणि चांगली पोपटी तयार झालेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघत आहात पोपटीचा टेक्स्चर किती छान आला आहे आणि केलणीच्या पाण्याने तर त्याला अजूनच खूप छान बनवलेलं आहे आणि त्याची स्मेल पण खूप छान येत आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघत आहात त्यातली चिकन, अंडी हे किती छान पद्धतीने सजले शिजले आहे. तर मित्रांनो तुम्ही बघत आहात आता की आमची पूर्ण फॅमिली बसलेली आहे पोपटी खायला. माझी मामी, मामा, वहिनी, आई, मावशी, त्याच्यानंतर मामी, सगळी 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 अख्खी ऑल आमची पूर्ण फॅमिली बसलेली आहे. आणि माझी मम्मी, पनू, चिमू, आधिरा खूपच एन्जॉय करत आहेत, बघत आहात मित्रांनो तुम्ही. त्यानंतर मित्रांनो बघत आहात आमची पूर्ण फॅमिली पोपटीचा आनंद घेत आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो तुम्ही बघतच आहात आम्ही पोपटीचा कार्यक्रम किती चांगल्या पद्धतीने एन्जॉय केला आहे मित्रांनो. आणि असंच सपोर्ट राहू द्या तुमचं मित्रांनो Kitchen with Ajinkya या यूट्यूब चॅनलला. आणि या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मित्रांनो भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपली नेक्स्ट व्हिडिओ वॉच करायला मित्रांनो विसरू नका.